नांदेडमधून भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी बौद्ध युवक भीमा कोरेगाव येथे रवाना. नांदेडमधून शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी गौरवगाथा अभियान महाराष्ट्र नांदेड भीमा कोरेगाव येथे मोटरसायकल रॅली 29/12/2024 रोजी नांदेड येथून रवाना. या रॅलीचे आयोजक सुमित धोत्रे सर नागणीकर, मार्गदर्शक श्याम निलंगेकर, प्रदेश अध्यक्ष काकासाहेब डावरे, जिल्हाध्यक्ष दीपक पवळे सर, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश वाघमारे सर यांच्यासह अनेक बौद्ध युवक भीमा कोरेगाव येथे आपल्या पूर्वजांना मानवंदना देण्यासाठी नांदेड येथून रवाना झाले आहेत.
आमची शान.
भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव.
जय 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 भीम.
जय भीम, जय.